Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत, त्याही पितृपक्षासंबंधी. कारण आता पितृपक्ष सुरू आहे आणि प्रत्येकाच्या घरी त्यांच्या पितरांच्या नावाने, पूर्वजांच्या नावाने पित्र जेवू घातले जातात किंवा श्राद्ध केलं जातं. आता हे बघा, यामध्ये देखील अनेक प्रश्न पडत असतात. नेमकं पित्र घालत असताना कुठले नियम पाळायचे असतात किंवा पितृदोष आपल्याला आहे हे कशावरून समजून घ्यायचं आणि जर आपल्याला पितृदोष असेल तर मग त्यासाठी काय करावं. आणि सगळ्यात प्रामुख्याने पडणारा प्रश्न म्हणजे महिलांचा, आता समजा लग्नाच्या अगोदरचा त्यांना माहेरचा पितृदोषही असू शकतो आणि सासरी गेल्यानंतर सासरचाही पितृदोष लागू शकतो. तर मग लग्न झाल्यानंतर कुठला पितृदोष असतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. या व्यतिरिक्त बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की घरामध्ये पितरांचे फोटो ठेवावे की नाही ठेवावे किंवा जो पितरांचा टाक असतो तो देवघरामध्ये ठेवायचा की नाही ठेवायचा. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत. हळूहळू एका एका प्रश्नाचं उत्तर देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा, कारण प्रत्येक मुद्दा हा सगळ्यांसाठी महत्त्वपूर्ण ठरेल असाच आहे. तर चला, फार वेळ न घेता लगेचच सुरुवात करूया. आता प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्याच्या अगोदर पितृदोषाची लक्षणे काय आहे हे आपण जाणून घेऊया. तर बघा, पितृदोषाची लक्षणे तशी भरपूर आहे. आता ते सगळेच तुमच्या बाबतीत घडतील असं नाही, त्यापैकी तुम्हाला 2 ते 3 जरी लक्षणं जाणवत असतील तर तुम्ही समजून जा की तुम्हाला पितृदोष आहे. आता पितृदोषाची लक्षणे सगळ्यात पहिलं म्हणजे वंशवृद्धी थांबते. सगळ्यात मोठा पितृदोष असेल तर म्हणजे पितृदोषाचं सगळ्यात मोठं लक्षण असेल तर वंशवृद्धी थांबते. आता बरेच जण म्हणतात वंशवृद्धी थांबते म्हणजे त्या घरामध्ये मुलगी जन्म घेते, मुलगा नाही, असं का? तर अजिबात नाही. आपल्या पोटी मुलगा म्हणा किंवा मुलगी म्हणा, कुठलं तरी एक अपत्य आपल्या पोटी जन्म घ्यावं हे याला महत्त्व आहे. त्यामुळे कुणीही मनात गैरसमज आणू नये की मग मुलगा नाही आहे मग आपल्याला पितृदोष आहे, असा गैरसमज तुम्ही करून घेऊ नका. आपल्या घरामध्ये मुलबाळ होणं हाच मोठा आशीर्वाद असतो आपल्या पितरांचा, आपल्या देवदेवतांचा. तर हे बघा, एखाद्या घरामध्ये जर समजा पुत्रप्राप्ती किंवा पुत्रीप्राप्ती इथे शब्दशः अर्थ घेऊ नका, जर त्या महिलेला म्हणजे मूलबाळच होत नसेल, अनेक प्रयत्न केले, दवाखाना केला, सगळं काही केलं, सगळे रिपोर्ट नॉर्मल असूनही जर तुम्हाला संतती होत नसेल तर तुम्हाला सगळ्यात मोठा पितृदोष आहे असं समजावं. त्यानंतर बघा, विवाहामध्ये अडथळे. आता एखादा मुलगा आहे किंवा एखादी मुलगी आहे, दिसायला छान आहे, नोकरी व्यवसाय सगळं काही व्यवस्थित आहे, पण तरीही स्थळ सांगून येतं, सगळ्या काही गोष्टी होतात, पण तरीही विवाहामध्ये अडथळे निर्माण होतात किंवा विवाह जमतो पण त्यानंतर पती पत्नीमध्ये सतत वाद होतात, इतके वादविवाद होतात की मग ते घटस्फोटापर्यंत गोष्टी घडतात किंवा घटस्फोट नाही झाला तरीही सगळा संसार फक्त भांडणात निघून जातो आणि मग त्या घराची एक प्रकारे म्हणजे वाटच लागते असं तुम्ही समजायला हरकत नाही. तर असं जर तुमच्या घरामध्ये होत असेल तर तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे असं समजावं. त्यानंतर प्रत्येक कामामध्ये अडथळे, कुठलंही काम घ्या, छोट्या कामापासून मोठ्या कामापर्यंत जर तुम्हाला अडथळे निर्माण होत असतील तर तो देखील तुमचा एक पितृदोषच मानला जातो हे लक्षात घ्या. त्यानंतर अकाली मृत्यू, एखादं कुटुंब असं असतं बघा की त्या कुटुंबामध्ये म्हणजे तरुण मुलांचं जास्त प्रमाण असतं, म्हणजे ते वय झालेलं नसतं तरीही ते मृत्यू पावतात. तर असं जर एखाद्या कुटुंबामध्ये होत असेल तर नक्कीच त्या घरामध्ये खूप मोठा पितृदोष आहे. एखादी व्यक्ती असते किंवा एखादा मुलगा असतो की तो अगदी तरुणपणे जातो, त्याचं लग्न झालेलं नसतं, काहीही नसतं, किंवा एखाद्या नुकतंच लग्न होतं पण लहान मुलं असतात आणि लगेचच ती जी मुलगी आहे ती विधवा होते. ह्या गोष्टी जर घडत असतील तर 100% तिथे पितृदोष आहे. <clears throat> त्यानंतर आपल्या घरातील कर्ता व्यक्ती सतत आजारी पडत असेल, म्हणजे बघा बाकीचे सगळे काही व्यवस्थित आहे पण जी काम करणारी व्यक्ती आहे, जी पैसा घरामध्ये कमावून आणते ती व्यक्ती जर नेहमी आजारी पडत असेल, काही ना काही तिचं सतत दुखत असेल तर 100% तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे हे समजावं. आता तब्येत म्हटलं तर हवामानानुसार आपल्या तब्येतीवर त्याचा परिणाम होतो. थंडी ताप येणं ह्या साध्या गोष्टी आहे, पण एखादी व्यक्ती कर्ती व्यक्ती आहे तिला सतत काहीतरी मोठा अपघाताला सामोरं जावं लागतं, सतत तिचा अपघात होतो किंवा खूप मोठ्या आजाराला तिला सामोरं जावं लागत असेल तर तो एक प्रकारचा पितृदोष असतो. त्यानंतर पैसा वायफळ खर्च होतो, पैसा घरामध्ये येतो पण तो टिकत नाही किंवा पैसा आला की काहीतरी अचानक गोष्टी घडू लागतात आणि आपला पैसा त्या ठिकाणी खर्च होतो, म्हणजे काय तर पैसा घरामध्ये टिकत नाही असं असेल तरीही तो पितृदोष असतो. त्यानंतर बघा अन्न खाऊ न देणे. आता अन्न खाऊ न देणे म्हणजे काय तर तुम्ही म्हणाल की आपण तर रोज जेवण करतो, पण बघा एखादी व्यक्ती अशी असते घरामध्ये धनधान्य भरलेलं असतं, सगळं काही व्यवस्थित असतं, पण मूळ ती जी व्यक्ती आहे ती इतक्या आजारांनी ग्रस्त असते की तिला धड काहीही खाता येत नाही, पथ्य पाणी रोजच्या रोज चालू असतात, तिला घरामध्ये सगळं काही असूनही त्याचा आस्वाद घेता येत नाही. जेव्हा असं होतं तेव्हा नक्कीच पितृदोष असतो. किंवा निद्रा नाश होणे, घरामध्ये सगळ्या सुखसुविधा आहे, टेन्शन घेण्याचं काहीही कारण नाही, तरीही त्या व्यक्तीला रात्र रात्र झोप लागत नाही अशी परिस्थिती असेल तरीही तुम्हाला पितृदोष असू शकतो. त्यानंतर बघा रात्रीचे दचकणे, वाईट स्वप्न पडणे किंवा लहान मुलं असतील तर फार किरकिर करणे, चिडणे. बऱ्याचदा बघा लहान मुलं आपले पूर्वज असतात तेच आपल्या घरामध्ये जन्म घेऊन येतात, त्यांच्या अंगावर कुठेतरी खूणही असते, पण बरेच लोक ह्या गोष्टींना मानत नाही, तर ती आपले गेलेले पूर्वज आपल्या घरामध्ये जन्म घेऊन आलेले आहे हे समजावं, पण बरेच लोक ह्या गोष्टीला मानत नाही. तर बघा असे जर प्रकार तुमच्या घरात घडत असतील तर नक्कीच तुम्हाला पितृदोष आहे.
आता बघा, पितृदोषाची लक्षणे आपण जाणून घेतली, पण घाबरून जाण्याचं कारण नाही. त्यावर आपल्या स्वामी महाराजांनी भरपूर उपाय सांगितलेले आहे, आपल्या गुरुमाऊलींनी देखील भरपूर उपाय सांगितलेले आहे. ते जर आपण केले तर निश्चितच यातून सुटका होते. तर सगळ्यात महत्त्वाचा जो उपाय आहे तो काय, तर त्र्यंबकेश्वर, तुम्ही हे नाव ऐकलं असेल तर नाशिकमधील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नारायण नागबली केला जातो, त्रिपिंडी केलं जातं. पितरांच्या नावाने हे जे विधी आपण करतो ना, तेव्हा आपल्याला पितृदोषापासून मुक्तता मिळते. इथपर्यंत सगळं काही ठीक आहे, पण आता तुम्ही म्हणाल की ते करण्यासाठी का पैसा लागतो, तर आमच्याकडे जर पैसाच नाही तर मग आम्ही ते कसं करणार? अर्थात पैशापुढे काहीही चालत नाही. जर तुमच्याकडे पैसाच नाही किंवा कोणीही त्या ठिकाणी असेल तर पैसा जर नसेल तर आपण ते कसं करू शकतो, तर याला देखील पर्याय आहे. अर्थात जेव्हा आपली परिस्थिती होणार आहे तेव्हा नक्कीच आपण ते करायला हवं, पण तोपर्यंत आपण हातावर हात धरून बसायचं नाही, तर काही उपाय देखील आपल्याला करायचे आहे. तर उपाय काय करायचे ते सांगते. <clears throat> तर बघा, दररोज आता पितृपक्ष तर आहे त्यामुळे रोजच्या रोज आपल्याला करायचंच आहे, पण या व्यतिरिक्त देखील आपल्याला कुत्र्यासाठी एक घास काढायचा आहे, गाईसाठी काढायचा आहे, पक्ष्यांसाठी काढायचा आहे, म्हणजेच कावळ्यासाठी आपण ठेवू शकतो, पण कावळे नसेल येत तर इतर पक्षी जरी येऊन खाल्लं तरीही चालतं. मुंग्यांना साखर टाकायची आहे आणि त्यासोबतच एक गौरी घ्यायची आणि त्यावर तूप टाकून त्यावर देखील आपल्याला अशा प्रकारे म्हणजे हा पंचमहायज्ञ होतो. तर ती गौरी आणि त्यावर थोडासा कापूर पेटवायचा, तूप टाकायचं आणि त्यामध्ये थोडेसे भाताचे शिंतोडे टाकायचे. अशा पद्धतीने जर आपण केलं तर रोजच्या रोज जर केल्याने नक्कीच आपल्या पितरांना शांती प्राप्त होत असते. ह्या जर गोष्टी तुम्ही रोजच्या रोज केल्या, अगदीच तुम्हाला रोजच्या रोज शक्य नाही झालं तर अमावस्या, पौर्णिमा ह्या तिथींना जरी केलं तरीही चालणार आहे. त्यानंतरची दुसरी जी प्रामुख्याने सेवा करायची आहे ती अशी, आता मागच्याही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, आज पुन्हा एकदा सांगते. बघा, संक्षिप्त श्रीमद भागवत, आता हा जो ग्रंथ आहे तो 64 रुपयाचा आहे. बघा, दिंडोरी प्रणीतच आहे. याचा जर आपण घरामध्ये पाठ केला किंवा एकादशीच्या दिवशी संपूर्ण याचं जर वाचन केलं, 1 ते 14 अध्याय आहे, हा जर एक पाठ केला तर याने देखील पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी मदत होत असते. या व्यतिरिक्त आता पितृपक्ष चालू आहे, रोज जर तुम्ही दोन दोन जरी अध्याय केले तरी 15 दिवसांमध्ये तुमचा एक पाठ पूर्ण होणार आहे. तर अशा पद्धतीने याचं देखील पारायण करायचं आहे, निश्चितच पितृदोषापासून मुक्तता मिळत असते. त्यानंतर घरामध्ये पितृसूक्त आणि पितृस्तोत्र हे देखील म्हणायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की भरपूर सेवा झाला, काय काय करायचं, तर हे बघा, मी फक्त सेवा सांगण्याचं काम करत आहे, त्यापैकी तुम्हाला किती झेपणार आहे हे तुमच्यावर आहे. यापैकी तुम्ही कुठलीही सेवा निवडू शकता, प्रत्येक सेवा ही प्रभावीच असते हे लक्षात घ्या. त्यामुळे तुमच्या सोयीनुसार, तुमच्या वेळेनुसार तुम्ही सेवा निवडायची आहे आणि ती सेवा करायची आहे. आता बघा, जर तुमच्याकडे दिंडोरी प्रणीत हा ग्रंथ नसेल किंवा पितृसूक्त पितृस्तोत्र कुठे शोधायचं, तर तुमच्याकडे मोबाईल आहे, गुगलवर सर्च केलं तरीही त्या ठिकाणी मिळून जाईल, तिथून बघून म्हटलं तरीही चालेल. हेही तुम्हाला करणं शक्य नसेल तर दररोज दररोज तुम्हाला घरामध्ये एक माळ जप ओम पितृदेवताय नमः अशी करायची आहे. आता पितृपक्ष सुरू आहे तर दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला एक माळ जप करायचे आहे. आता हे कोणी करायचं? तर तुम्ही म्हणाल की आमचे आईवडील जिवंत आहे तर मग आजीबाबांसाठी आम्ही हे करू शकतो का? तर अर्थात त्यांचा पितृदोष तुम्हाला लागतोच ना, मग तुम्ही ह्या सेवा नक्कीच करू शकतात. तर नक्कीच तुम्ही ही सेवा करून बघा, तुमचा तो पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळणार आहे. या व्यतिरिक्त <clears throat> ह्या सेवा फक्त पितृ पक्षापर्यंत मर्यादित न ठेवता आपण दर अमावास्येला, दर पौर्णिमेला ह्या सेवा केल्या तरीही चालणार आहे. तर बघा, पितृदोषाची लक्षणे आणि उपाय काय आहे हे आपण जाणून घेतलेलं आहे. तर आता पुढचा जो प्रश्न आहे तो पितरांचे फोटो घरामध्ये ठेवावे का किंवा पितरांचा टाक घरामध्ये ठेवावा का? तर हे बघा, पितरांची जी प्रॉपर्टी असते किंवा वारसा हक्काने आपल्याला जे मिळतं ते आपण घेतच असतो. मग पितरांचे फोटो आणि टाक न ठेवायला कोणी सांगितलं तर अर्थात आपल्या घरामध्ये त्यांचे फोटो किंवा टाक हे असायलाच हवं. पण जर तुम्ही पितरांचा टाक ठेवत असाल तर बघा, माझ्याही देवघरामध्ये तुम्ही पितरांचा टाक बघू शकतात, तुम्हाला दाखवते. तर पितरांचा टाक तुम्ही ठेवला आणि फोटो नसतील तरीही चालतं. पितरांचा टाक आणि फोटो हे दोनही तुम्हाला ठेवायचे असेल तर तुम्ही ठेवा, पण पितरांचे फोटो नाही ठेवले तर पितरांचा टाक असेल तर त्यामध्ये सगळ्या गोष्टी येतात. कारण जसं ह्या देवांना महत्त्व असतं, टाक जसे आपण हे घडवत असतो तसेच पितरांच्या टाकाला देखील तितकंच महत्त्व असतं. म्हणून असा एक टाक असेल तुमच्याकडे तर नक्कीच तो तुमच्या देवघरात असेल तर त्याची भरभरून सेवा करा. ह्याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. तर आता दुसरा जो प्रश्न आहे तो असा <clears throat> की आपल्या घरामध्ये देवघरामध्ये पितरांचा टाक ठेवण्याचा जर म्हणजे विषय आला तर नेमकं पितरांचा टाक कुठे ठेवायचा? तर हे बघा, आपण आपल्या आईवडिलांना कितीही देव मानलं तरीही शेवटी देवाची जागा कोणीही घेऊ शकत नाही. थोडंसं तुम्हाला ऐकायला वेगळं वाटेल पण हेच सत्य आहे. देवा इतकं मोठं या जगामध्ये कोणीही नव्हतं, कोणीही नाही आणि कोणीही राहणार नाही. त्यामुळे पितरांचा टाक तुम्हाला देवघरात ठेवायचा आहे, परंतु खालच्या पायरीवर ठेवायचा आहे. वरती सगळे देव आपल्याला ठेवायचे, त्यानंतर खालच्या पायरीवर आपल्याला पितरांचा टाक ठेवायचा असतो. अशा पद्धतीने खालच्या पायरीवर जर तुम्ही पितरांचा टाक ठेवला तर निश्चितच आपण केलेली सेवा देखील त्या आपल्या पितरांपर्यंत पोहोचत असते. त्यामुळे ह्या प्रश्नाचं देखील उत्तर तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर शंका असेल तर तुम्ही यासंबंधी देखील विचारू शकता. तर अशा प्रकारे पितरांचा टाक खालच्या पायरीवर तुम्ही ठेवायचा आहे. आता बघा, पितरांचा फोटो लावायचा ठरला तर कुठल्या दिशेला ठेवावा? आता पितरांची दिशा ही दक्षिण दिशा असते, बरोबर? तर तुम्हाला दक्षिण दिशेला लावायचा आहे. बरेच जण काय करतात की उत्तर दिशेला फोटो लावतात आणि तोंड दक्षिण दिशेला असतं. पण हे बघा, मूळ उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे, पितरांची दिशा जी आहे ती दक्षिण दिशा आहे. तुम्हाला फोटो हा दक्षिण दिशेलाच लावायचा आहे, भलेही तोंड ते उत्तरेकडे झालं तरीही चालेल, हे लक्षात घ्या. आता दुसरा प्रश्न असा येऊ शकतो की मग देवघरामध्ये जर आपण ठेवला तर मग तो पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे होतो. देवघरामध्ये जो आपण टाक ठेवलेला आहे त्याला देवाचं स्वरूप प्राप्त झालेलं असतं, त्यामुळे आपण तो पूर्व पश्चिम ठेवला तरीही चालतो. जसे देव ठेवलेले आहे तसाच आपण पितरांचा टाक ठेवायचा आहे. बघा, ह्या प्रश्नाचं उत्तर देखील मी तुम्हाला आता दिलेला आहे. पुढचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की महिलांना कुठला पितृदोष लागतो? तर हे बघा, जोपर्यंत मुलीचं लग्न होत नाही तोपर्यंत अर्थात तिला सगळ्या काही गोष्टी माहेरच्याच लागू होतात. जसं सुतक पडलं तर ती 10 दिवस सुतक पाळते, 13 दिवस पाळते. पण एकदा की लग्न झालं तिचं कुळ बदलतं आणि मग त्यानंतर तिला 3च दिवस सुतक पाळलं जातं. म्हणजे माहेरचं जर सुतक असेल तर 3 दिवस ती पाळत असते. त्याचप्रमाणे लग्न झाल्यानंतर पितृदोष हा तिला माहेरचा 50% लागत असतो आणि सासरचा पूर्ण लागत असतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे लग्न झाल्यानंतर माहेरचा पितृदोष लागणार नाही हा गैरसमज मनातून काढून टाका. तुम्हाला सासरी पितृदोष नसेल पण जर माहेरचा लागला असेल तर ती सेवा करणं तुम्हाला गरजेचं आहे. तर स्वामी भक्त हो, तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तरीही एखादा प्रश्न राहून गेला असेल, तुम्हाला तो प्रश्न पडला असेल आणि त्याचं उत्तर तुम्हाला मिळालं नसेल तर कमेंट करून तो प्रश्न विचारा, त्याचं उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. तर स्वामी भक्त हो, बघा अशा पद्धतीने पितरांची सेवा आपल्याला करायची आहे. या व्यतिरिक्त जे काही सणवार येतात, मग कुठलाही सण असू द्या, होळी असू द्या, दसरा असू द्या, कुठलाही सण असू द्या, त्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने देखील घास काढायचा असतो. म्हणजे तर गाईला तुम्ही एक पान देऊ शकता. पान म्हणजे काय, जेवणाचं ताट तुम्ही गाईला देऊ शकता किंवा एखादी चपाती का होईना तुम्ही गाईला देऊ शकतात, कावळ्याला घास देऊ शकतात. ह्या जर गोष्टी तुम्ही सातत्याने केल्या तर नक्कीच तुमचा पितृदोष दूर होईल, हे तुम्हाला अगदी 100% सांगते. तर स्वामी भक्त हो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.